सावेडीत 9 ते 12 जानेवारी दरम्यान होणाऱ्या सावित्री ज्योती महोत्सवाच्या स्वागताध्यक्षपदी मनपाचे माजी सभागृह नेते किशोर डागवाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संयोजन समितीच्या वतीने त्यांना नियुक्तीचं पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सावित्री ज्योती संयोजन समितीचे प्रमुख संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे, राजकुमार चिंतामणी, श्रीनिवास नागुल, विनोद साळवे, बाळासाहेब पाटोळे, आरती शिंदे, ब्युटिशियन सुमय्या शेख, ॲडव्होकेट सुनील सूर्यवंशी, नितीन डागवाले, प्रकाश डोमकावळे, समीक्षा कुलकर्णी आदी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे सावेडी येथील कोहिनूर मंगल कार्यालयात महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महोत्सवात बचत गट स्टॉल, वस्तू विक्री प्रदर्शन, बचत गटांच्या उत्पादनांचे स्टॉल, सर्वजातीय वधूवर मेळावा, वीरपत्नींचा गौरव, कविसंमेलन, व्याख्यान, ब्युटी टॅलेंट शो अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.
सावित्री ज्योती महोत्सव 2025 या दरवर्षीच्या उपक्रमामध्ये यावर्षी 9, 10, 11, 12 जानेवारी या कालावधीत कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये 4 दिवसीय बचत गटांचे स्टॉल, वस्तू विक्री प्रदर्शन, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या उल्लेखनीय व्यक्तींचा सावित्री ज्योती गौरव पुरस्काराने सन्मान, चारही दिवस मोफत भव्य आरोग्य शिबिर, लोककलावंतांचे लोककला सादरीकरण, त्याचबरोबर शालेय विद्यार्थींसाठी वेगवेगळ्या स्पर्धा असं भरगच्च 4 दिवस कार्यक्रमांचं आयोजन कोहिनूर मंगल कार्यालयात करण्यात आलेलं आहे. यावर्षी या उपक्रमासाठी स्वागत अध्यक्ष म्हणून समितीने माननीय किशोरजी डागवाले साहेब, माजी सभापती, अहमदनगर महानगरपालिका यांची निवड करण्याचं बैठकीमध्ये ठरलं. त्यानुसार आज सावित्री ज्योती महोत्सवाची टीम, सर्व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, बचत गट संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या सर्वांच्या उपस्थितीत त्यांना आज पत्र या कार्यक्रमाचं देण्यात आलेलं आहे. आणि सर्वांची विनंती आहे की चारही दिवस आपल्या या भव्य ऐतिहासिक अशा शहरामध्ये येणाऱ्या सर्व मान्यवर अतिथींचं स्वागत त्यांनी आपल्या शुभ हस्ते करावं, अशी आमच्या सर्व सावित्री ज्योती महोत्सवाच्या वतीने मी त्यांना
सावित्री ज्योती महोत्सव 2025 या शहरामध्ये 9 तारखेपासनं सुरू होतो आहे आणि आत्तापर्यंत मला वाटतं 9 ते 10 वर्ष हा महोत्सव घेण्याचं काम आमचे मित्र ॲडव्होकेट महेश शिंदे, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी बनकर सर असू द्या, जयश्रीताई शिंदे असू द्या, ह्या टीमनी घेत आले. मी त्यांच्या पहिल्या वर्षापासून त्यांच्याबरोबर असतो आणि हे वाचत असताना मी स्वागत अध्यक्षाची जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आणि ती सुद्धा आम्ही इतकं मोठं चांगलं काम या शहरामध्ये होत असतं, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा ती मी लगेच ती जबाबदारी स्वीकारली. आणि हा उत्सव करत असताना मी पाहिलं की स्त्री जन्माचं स्वागत असू द्या, महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांचे जे जे बचत गटाचे उत्पादन आहे त्यांना सुद्धा एक मार्केटिंग मिळण्याचं काम, त्याचबरोबर मतदार नोंदणी अभियानाचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम याच्यामध्ये ते राबवणार आहेत. आणि निश्चित या शहरामध्ये एक चांगलं काम या सावित्री ज्योती महोत्सवाच्या माध्यमातून उभं राहील. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं जे जे काही सहकार्य लागेल ते संपूर्ण सहकार्य या सर्व संयोजकांना करणार आहोत. आणि माझ्यावर संयोजकांनी जी स्वागताध्यक्षाची जबाबदारी माझ्यावर दिली, ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडून या नगर शहरामध्ये एक चांगला महोत्सव एक 4 दिवसाचा कसा होईल याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
सावित्री महोत्सव हा 9 ते 12 आहे. आम्ही सर्व संयोजकांनी साहेबांचं नाव सुचवलेलं आहे आणि त्यांनी त्याला पूर्ण अनुमोदन देऊन सहकार्याची पण मंजुरी दिलेली आहे. त्याबद्दल या आमच्या मंडळातर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.